मित्रांनो, ही आहे काठेवाडी जातीची वीस हजार किमतीची गाभण शेळी ह्या मालकांनी घेतलेली. आणल्यानंतर विली, विल्यानंतर आजारी पडली. आजारी पडल्यानंतर तुम्ही पाहू शकता तिचं दूध आता आजारी दोन दिवस ऑफ फीड आहे, त्यामुळे पूर्णपणे आटलेलं आहे. पिल्लं सोडा बरं, पिल्लं फक्त सहा सात दिवसाचे आहेत, ज्यांना दुधाची नितांत गरज असते आणि शेळीला तर आता सध्या दूध नाही, जास्त वेळ उभा राहणार किंवा त्यांचं पोट भरेल इतकं दूध नाही. तर अशा वेळेस आपल्याला बॉटल फीडिंग करणं खूप गरजेचं असतं. प्रॉब्लेम काय होतो की ज्यावेळेस आपण बॉटल फीडिंग सहा सात दिवसाच्या पिल्लाला करायला जातो, आपली जी नॉर्मल लहान मुलांची बॉटल फिडिंगची बॉटल येते त्यांनी शक्यतो आपली पिल्लं दूध पित नाहीत. दूध कशाचं पाजलं पाहिजे? शेळीचं असेल तर उत्कृष्ट अशा पिल्लांना, नसेल तर जर्सी गाय, एचएफ गाय किंवा देशी गाईचं दूध चालेल. म्हशीचं दूध फक्त ह्या स्टेजमध्ये पिल्लांना नाही पाजलं गेलं पाहिजे, पिल्लांचं पोट भरत नाही. ही जी नॉर्मल फिडिंगवाली आपली बॉटल येते लहान मुलांची, ह्याच्या निप्पलची रचना अशी असते की हे लहान मुलांसाठी योग्य मानले जाते. त्यामुळं शक्यतो सात आठ दहा दिवसाची पिल्लं ह्या बॉटलनी, ह्या निप्पलनी दूध प्यायला बॉटलनी शिकणार नाही. तर त्यासाठी मार्केटमध्ये मिळणारा हा साधारण तीस पस्तीस रुपयाचा निप्पल मिळतो. कुठे मिळतो मी तुम्हाला सांगेल. कुठल्याही बॉटलला फिट बसतो, बिस्लरीची, स्प्राईटची वगैरे जे बॉटल असतात त्याला बसतो. ह्याची रचना शेळीच्या कासेप्रमाणे असते, त्यामुळे दूध प्यायला लवकर शिकतात. आणि दूध, आईचं दूध नित्यांत गरजेचं आहे, त्यात काही स्किप करू नका. पण आजारी असल्यामुळे आता तिला पुरेसं दूध उत्पादन नाही, अशा वेळेस आपल्याला पिल्लांची योग्य वजन वाढ ठेवायची असेल तर बॉटल फीडिंग करणं गरजेचं असतं. दूध द्यायचं कशाचं तुम्हाला, गाईचं किंवा शेळीचं, इतर कोणत्याही शेळीचं. आता सुरुवात करताना तुम्हाला एकदम क्लोजमध्ये दाखवतो. पिल्लू शक्यतो लवकर पिणार नाही दूध. मस्तपैकी दोन पायामध्ये पकडून पहिल्यांदा करंगळी त्याच्या तोंडात घालायची आणि हा निप्पल सोडायचा. ज्यावेळेस त्याला कळेल की ह्याच्यातून दूध येतंय तर ते पटापटा प्यायला शिकले. हो का, तुम्ही बघू शकता लगेच एका मिनिटात ते प्यायला शिकलं. का ह्या निप्पलची रचना अशी की ते पिल्लांसाठी बनलेला निप्पल आहे शेळीचा, त्यामुळे कसलेही पिल्लू तुमचं प्यायला शिकू शकतं. हो का, ह्याची रचना महत्त्वाची. जो आपण जुना निप्पल देतो ना त्याच्यामध्ये तशी रचना नसते. आणि शक्यतो काढल्या काढल्या गरम दूध वापरा. तसं शेळीचं असेल तर उत्कृष्ट, नसेल तर गाईचं वापरू शकता. हे एकदम नवीन पिल्ले आहेत, ह्याच्या आधी ह्यांनी त्या बॉटलनी प्रयत्न केला पण पेत नव्हते. ह्या निप्पलनी ते एकशे एक टक्का दूध पिणार आहेत आणि त्यांची गरज भागून निघणार आहे. बघितलं, आता ह्यांनी एक तीस सेकंदामध्ये शंभर एम एल दूध दोन्हींनी संपवलं. दूध प्यायला शिकणार आहे ते निप्पल फक्त हा वापरा. तसंच आईचं दूध बंद करू नका आजारी म्हणून, जे काय निघेल ते त्यांना पिऊन द्या. धन्यवाद.